हाय मित्रांनो, काय मजेत आहे ना? आम्ही पण मजेत आहे बघा. बरं, आणि आज काय पोरगी हे बघा काय करते खाली. अग बाया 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 बाया, काय खरं नाही. आमच्या स्वतःंजलीचं काम म्हणजे एकदम टकाटक असतं बघा. उठलं की पहिलं खायला पाहिजे, असंच काम आहे.
मग काम झाली, मला भूक लागते सकाळची.
मग संध्याकाळची जेवती का नाही कोणास ठाऊक, काय खरं नाही राव.
काय हो, जेवते की.
तोंड तरी कालच जेवली नाही.
कालच जेवली नाही. हम्म.
अहो मित्रांनो, उठले उठले हिला खायला लागतंय पहिलं, तरी काळ वाळकीच आहे काटेसारखी.
काहीतरी पाहिजे असत.
मग बघा किती तब्येत सुधारली, बघितलं का पोरगी बघा कशी झाली. I I I I, काय खरं नाही का. काय खाती का तू?
आता सध्याला तरी चहा ब्रेड.
<laughs> छान बिरड हेनं पोट भरतं तिचं. भाकरी खायचं म्हटलं की हिच्या जीवावर येतं या, आहे का नाही?
आंघोळ करून डबल खायची.
परत परत सकाळी पण काहीतरी खाल्लं ना?
आता चहा नकोय. नाही खाल्लं काय.
बघा लवकर उठलं तरी काल तर तिनं बिस्किटावर सुरुवात केली होती. आज जरा काल सांगितल्यापासून जरा फरक पडलाय.
काय?
आता आज आंघोळ केली, मग चहा ब्रेड घेतलं या. चांगलं आहे,
नाही, दात वगैरे घासलं चांगलं मग आंघोळ.
चांगलं आहे, चांगलं आहे. आणि जानूचं काय म्हणणं आहे?
नाही, ती बसली माझ्या पंक्तीला आली.
ते तुझ्या पंक्तीला बसली नाही का? चांगलं आहे.
अयो, मम्मी काय तर बोलते जावा.
मम्मी काहीतरी बोलती ना. अगं तिला मला नावं ठेवल्याशिवाय आलंच नाही काय आतापर्यंत.
तोंडाला
मी किती पण तिचं ही करू दे काम.
जावा की आता बघा.
बघूया मित्रांनो काय चाललंय बायकोचं ती.
या इकडं जरा माया करती.
माया.
या माया करती तुमची.
अगं I I I I I, हे का मजा करायला काय घेतलंय?
या की जवळ या की माझ्या इकडं.
पावडरच घेतली, पावडरच घेतली बाबा.
या इकडं जवळ या माझ्या इथं खाली बसा. तुमची माया पाहिजे तशी करते.
आय गो, काय करते ती?
हा
मित्रांनो तुमच्या लक्षात येतच असेल ही भरणी कशाची आहे ती.
हा,
एकतर लोणच्याची तरी असती, नाहीतर एकतर चटणीची तरी असती.
म्हणूनच म्हटलं माया करते. करू काय?
माझी नका बाय. एक काम कर की मेकअप कर की तुझं तू आज.
अहो लय भारी करते. आला का मला मेकअप मला आवडतच नाही पहिल्यापासून करायला.
का?
मित्रांना तर माहित आहे, जेव्हा बघावं तेव्हा हाय साधं आपलं काम. हे ना.
अगं तुझं साधा आहे, पण आज मी म्हणतोय जरा मेकअप कर.
मग मी तुमची मेकअप करते ना, जरा नवऱ्याला मेकअप करते.
होय,
हा, करू काय तुमची?
माझी नाही, मला नाही सवय ती मेकअपची. मी काय कधी कसून पावडर असलं काय लावत नाही,
आणि आम्ही लावतो वय सोनून पावडर.
जेल बिल असलं काय लावत नाही. तुला लागतं सगळं सारखं नाही ना?
हा, माणसाला तसंच जेलबिल लागतं. जर आणून दिलं तर काय होईल?
एक काम कर की वर्षभराचे तुला आता पावडर आणून दिली, लावत जा. मी काय तुला नाही म्हणत नाही.
हं.
काय होऊ दे, काय माझा खर्च व्हायचा ते होऊ दे.
होय ना.
हा होऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे.
हो.
तुला एवढा मोठा नवरा खमकाय आहे आणि काय तुला टेन्शन आहे?
पावडर लावले.
हे काय
धरा धरा धरा, थोडीशी थोडीशी धरा.
अगं माझ्यासाठी नाही, तुझ्यासाठी आणलंय ती.
आमचा नवरा तर एक नंबर बेदरा आधीचा.
<laughs>
हा?
वर्षभर हिचं मेकअपचं साहित्य आणून दिले, आता काय टेन्शन आहे का मला?
हम्म.
हा हा, आता काय तुला लावायचं ते लाव, तेवढं तोंडाला लाव, काय करायचं ते कर, काय तुझ्या मनात येत असेल ती कर, मी काय आता तुला बोलत नसतो बघ.
नाहीच तर बोलणार नाही.
आता हा.
बोलणारच नाही.
आणि मग तेच म्हणतोय आता.
बोलाय जागाच नाही. म्हणून तर म्हणले.
आयला नानांना मला सांग म्हणावं, एकदम साहित्य आणून ठेवलंय नवऱ्यानं मेकअपचं, आता काय टेन्शन घेऊ नका.
काय? हम्म.
नाही तर सारख्या मामी म्हणायच्या ना, तुम्ही काय जावाय बघतच नाही पोरीच्या कामाकडं आणि पोरीकडं. हा.
तर अजूनपर्यंत कधी बोलली का?
पोरीचं जरा ऐकलं.
का उलट मला आई म्हणती, जावयाकडं लक्ष दे, जावायला ही करू नको, जावायला ती करू नको.
तर हा.
उलट आता उलट असा.
आता खुश बोलणार, आता खुश बोलणार का तर तिला मेकअपचं साहित्य आणून दिलंय.
हो का? नाही, इकडं बघा हो का, इकडं खाली बघा जरा, हो का, खाली बघा. हे बघा मित्रांनो, माझ्या नवऱ्याला मी काय खायला घालत नाही ना, तर हे बघा ह्याचं लाडू बनवते आणि घालते खायला असं.
बनवा बनवा बनवा, तुम्ही पण खा आणि तुमच्या तुमच्या मेकअपाला पण ठेवा.
तुम्हाला पण चालते. हो, तर मेकअपाला ठेवा.
हा. <laughs> बघितलं का चेहरा कसा बघायसारखा झाला मित्रांनो, बघा.
तर
अगं I I I I I.
दळबद्र हात जर तोंडाला लावला तर काय होईल?
मेकअपचं साहित्य आणून दिलंय म्हणलं की लगेच कसं बघतोय हा?
असं जर स्वतः जर मेकअपचं मला सामान आणून दिलं तर काय करेल कुणास ठाव.
आहा, नादच नाही करायचा. बायको 2 दिवसात अशी गुटगुटीत दिसेल, अरे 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 अरे, चेहरा बिरा लय भारी बघायसारखा होईल.
ना नाही मित्रांनो, हात लावता नाही व नवऱ्याला, नाहीतर
हो ना.
नाचलच उन्हात तानाच. थुई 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 थुई, मोर कसा नाचतो ह्याच्यात आंब्याच्या बाणात, तसं होईल नवऱ्याचं माझं.
तर मग
नाच रे मोरा आंब्याच्या बाणात, तसं होईल.
मग आता हे काय करते तू नक्की? चिवडत बसली त्याला.
जेवढात नाही, गाठी फुडतीय.
होय, मग ते पण करायला लागतं होय.
मग काय नुसतंच खायला लागतं बाई.
मिरच्याची गाठी फोडायची आणि मग वतायची होय. आणि मीठ काय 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 त्यात राहिले?
हो.
ती काय आहे कडेला?
आता तुम्ही कुठे गेला होता? आता कसं कुठून आणली मला का माहिती.
मी तर मित्रांनो, बायकोनं सांगितलं 8 दिवस मिरच्या आणून पडल्या होत्या, बायकोला तब्येत ठीक नसल्यामुळं मिरच्या राहिल्या होत्या. तर सारखी सासूबाई आमची म्हणायची, अहो पाहुणं पाऊस पाणी चालू होईल, जरा लवकरात लवकर त्या मिरच्या कुठून आणा. आता मला येते ते का भाजायला येते ते का काय काय?
तुम्हाला कधी सांगितलं सासून तुमच्या?
अगं मी कुठून आणाय देतो, आणायला आणा म्हणत होत्या, पण ती बायकोने इकडून करून दिल्याशिवाय, तिकडून तू करून दिल्याशिवाय तर ते मी काही नेणार नव्हतो.
हा, मला इथं ओरडत होती का तुम्हाला ओरडत होती? हा.
त्यामुळं काय करणार, असं पण आहे ना.
असून दे. ए जानू.
होय ह्या का मित्रांनो, पाहुणे आलेत आमच्या घरी आणि जानू आमची त्यांना सतवायची सारखी ओळखीची येते, त्यामुळं सतवायचं काल चाललंय तिथं. गेली घरात लाजती का ती पण नाही का?
हम्म.
<laughs> तर ठेवतो मित्रांनो, बाय.
ए जानू, चल बाहेर.
हा.